नमस्कार मंडळी, चला तर नवीन वर्षात नवीन सुरुवात करूया. आज मी तुमका दाखवत आहे आचारी पद्धतीने केला जाणारा व्हेज kurma. त्यासाठी पहिल्यांदा तर कढईत तेल घेतलं आहे आणि आता व्हेज कुर्मासाठी लागणारे भाज्या पहिल्यांदा आपल्या तेलावर परतून घ्यायचे. यासाठी मी फ्लॉवर, बटाटा आणि गाजर घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये भाज्या ॲड करू शकता. त्यानंतर आता भाजी आपले चांगले खरपूस असे भाजले, थोडासा त्यातलं पाणी जरा निवळून गेला की आपल्या दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचे. आता आपण वाटण तयार करूया. त्यासाठी मी टोमॅटो, नंतर कांदो जरासो मी भाजून घेतलं आहे, त्यामध्ये काजू आणि 2 चमचे दही सगळा टाकून आपल्या ह्याची चांगली पेस्ट करून घ्यायची. आता पेस्ट झाल्यानंतर मी त्याच कढईत परत लसूण आणि तमालपत्रावर आपण फोडणी तयार करायची. ह्याच्यामध्ये कांदा टोमॅटो वापरायचा नाही. आता त्याच्यामध्ये मी डायरेक्टच आपलं घरातलं मी मालवणी मसाला घातले थोडंसं, त्यानंतर किचन किंग मसाला, थोडासा चिकन मसाला तेलावर चांगला परतून घ्यायचा, म्हणजे एक तेलाची तर्री पण येता. त्यानंतर त्याच्यात आला लसूण पेस्ट टाकलं आहे. आता ह्या सगळा चांगला परतून घेतल्यानंतर तयार केलेला वाटण आपण ह्याच्यात ॲड करायचा. वाटण आणि मसाले मस्तपैकी एकत्र करून घ्यायचे आणि चांगले तेलावर भाजून घ्यायचा वाटण पण. वाटणात एक थोडासा असा तेल सुटाक लागला तुमका दिसला असतालाच की नंतर त्याच्यात आपले फ्राय केलेले भाजी ॲड करायचे. आणि याच्यात मी आता मटार पण टाकते. मटार मी भाजून नाही घेऊ, तो आपलं कच्चो असंच टाकायचो, तो वाफेवर शिजून जातलो. त्यानंतर आता मसाले आणि भाजी चांगली मिक्स करून घ्यायची. कलर तर तुम्ही बघू शकता व्हेज कुर्म्याचं किती मस्त येईल. आणि आता तुमच्या गरजेनुसार त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचा. तुमका जशी भाजीची क्वांटिटी हवी त्याच्याप्रमाणे पाणी ॲड करायचा. त्यानंतर मी मीठ टाकलं आहे आणि आता चांगली उकळी काढून घ्यायची आपले कुर्म्याक. उकळी काढल्यानंतर तुम्ही बघू शकता कशी मस्त तर्री इली आणि आपलं व्हेज kurma चमचमीत असं व्हेज kurma तयार झालो. गरम गरम पुरीबरोबर नक्की खाऊन बघा आणि कसं वाटलं माका कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.